महिन्यात उजनी धरणातील तब्बल 54 TMC पाणी संपले असून सध्या 15 दिवसाला धरणातील 1.75 TMC पाणी संपत आहे. दुसरीकडे सोलापूर शहराला पाणीपुरवठा करणारा औज बंधारा तळ गाठत आहे. त्यातील पाणी 30 मेपर्यंत टिकवून ठेवण्यासाठी संपूर्ण सोलापूर शहराचा पाणीपुरवठा 5 दिवसाआड केला जाणार आहे. पावसाळा संपल्यावर 17 ऑक्टोबरला उजनीत 96 TMC पाणी होते, पण आता धरणातील साठा उणे 40 टक्क्यांवर आला आहे. यंदाच्या पावसाळ्यात उजनी धरण 66 टक्क्यापर्यंत भरले होते, पण 3 महिन्यात सलग 3 वेळा पाणी सोडल्याने धरणाने उन्हाळ्यापूर्वीच तळ गाठला. 21 जानेवारीला उजनी उणे झाले आणि आता 3 महिन्यात धरण उणे 40% झाले आहे. धरणावर पाणी पुरवठ्याच्या 42 योजना अवलंबून आहेत. त्यातील सोलापूर शहरासाठी भीमा नदीतून पाणी सोडावे लागते आणि वर्षातून 3 वेळा विशेषतः उन्हाळ्यात ते पाणी सोडले जाते. कडक उन्हाळ्यात नदीतून पाणी सोडताना 7 TMC पर्यंत पाणी सोडावे लागते. आता आणखी 2 महिने उन्हाळा असणार आहे. सोलापूर जिल्ह्यात सुरुवातीला नव्हे तर परतीचा पाऊस पडतो अशी आजवरील स्थिती आहे. त्यामुळे उजनीतून भीमा नदीद्वारे औजमध्ये पाणी सोडण्याऐवजी रेनगर व NTPCच्या माध्यमातून 70 MLD पाणी शहरासाठी घेता येईल का, या पर्यायाची देखील महापालिकेकडून चाचपणी सुरू आहे. पाऊस लांबल्याचा परिणाम शहराच्या पाणी पुरवठ्यावर होऊ नये हा त्यामागील हेतू आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.